आणि vicky thakur याचा वारू रोखला गेलाय. ही सुरुवात आहे. त्याला प्रत्युत्तर देतोय राहुल मोकल. सडपातल बांधाय पण वेग काय हरणीसारखा. शिवशंभो पाटणेश्वर. चढाईची धुरा कुणाच्या खांद्यावर? हा सुद्धा एक नवीन खेळाडू पाटणेश्वर संघासाठी झगमगतोय, तयार होतोय. रोशन कोपरा रक्षकाच्या भूमिकेत नवतरुण कारावीचा रोहित मोकल असेल आणि चढाईसाठी निघालाय मिथुन मोकल.
ग्राउंड नंबर 3 साठी अंतिम पुकार श्री विठ्ठल कोपर वर्सेस भैरवनाथ शहाबाज.
बोनस. एक स्फोटक खेळाडू मिथुन मोकल म्हणावं लागेल. त्याला प्रत्युत्तर देणार यश पाटील, रायगड जिल्ह्याचा कुमारगडाचा प्रतिनिधित्व आणि महाराष्ट्र राज्याचा प्रतिनिधित्व. यश पाटील चढाई करतोय, आपल्या संघासाठी संजीवनी घेऊन येणार यातील मात्र शंका नाही.
चला श्री विठ्ठल कोपरपाडा भैरवनाथ शहाबाज, आपण ग्राउंड क्रमांक 3 चा ताबा घ्यायचा आहे. दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना श्री विठ्ठल कोपरपाडा भैरवनाथ शहाबाज.
धन्यवाद भारत पाटील सर, आपण इथे उपस्थित राहिलात आणि या स्पर्धेची शोभा पण वाढवलेली आहात. हो हो, याला म्हणतात चाणक्य नीती. सुंदर सुंदर. समोरचे जरा लाजवाब अशी ही स्पर्धा.
स्टेज मध्ये पण उभे राहिलात. दुर्वेश खाली बसा, खाली बसा, खाली उतरा, खाली उतरून बघा.
रसिकांनी गर्दी 1 आणि 4 वर केलेली आहे. 3 आणि 4 वर, 2 वर जरा थंडीचं वातावरण आहे.
चला श्री विठ्ठल कोपरपाडा भैरवनाथ शहाबाज, भैरवनाथ शहाबाज श्री विठ्ठल कोपरपाडा ग्राउंड क्रमांक 3 चा ताबा घ्या.
गुणसंख्या पहा 3-4. लाजवाब सामना. navatarun karavi यश पाटील आग्र्याहून सुटका, मात्र मिथुन मोकल यांनी वारू रोखला यश पाटील याचा. जर निघाला असता तर खरोखर गंगा जमुना वाहिली असते हो पाटील डोल्यातून. navatarun karavi मिथुन मोकल पुन्हा एकदा चढाईसाठी. मित्रांनो या, अरे आम्ही बसतो पाहिजे तर या मित्र, खतरो के खिलाडीच म्हणावे लागेल. हे खरे संघर्ष योद्ध. रेडर बाद बोनस. अरे बाजूला आहे ती लक्ष्मण रेषा आहे, उलटली तर तुम्ही उलटला हे विसरू नका. कंट्रोल किती महत्वाचा आहे. पुन्हा एकदा राहुल मोकल निघालाय चढाईसाठी, अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी. या अथांग महासागरामध्ये निभावू शकेल का हो हा राहुल? आता मात्र निश्चितच चाहूल लागलेली आमच्या रसिक मायबाप प्रेक्षकांना. विकी ठाकूर यावर्षी शांत का? पुष्पा 2 तर खरोखर गाजलेला आहे, आपल्याला सुद्धा आपलं मैदान गाजवावं लागेल. कारावीच्या प्रांगणात आपण आधुनिक अभिमन्यू आहात हे विसरू नका.
तिसऱ्या राऊंडसाठी पहिला पुकार, तिसऱ्या राऊंडसाठी पहिला पुकार सत्यनारायण नवेगाव मातृछाया कुरडोस, सत्यनारायण नवेगाव मातृछाया कुरडोस.
चला चला मिथुन मोखल, धन्यवाद.
चला मातृछाया कुरडोस सत्यनारायण
निघाला विकी ठाकूर, काहीतरी करेल, काहीतरी करेल. नाही नाही, चला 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 चला. संघर्ष मैदानात चालू आहे. मिथुन मोकलला जर क्षेत्ररक्षण झालं दोघांमध्ये 300 रुपयाचं पारितोषिक पाटणेश्वर संघाला. समोरचे रसिक वर्ग संदेश पाटील समोरचे जरा बसलं तर बरं होईल. अहो आपल्या मागे महाराजांची प्रतिमा आहे, एवढे मोठे झालात.
चला ग्राउंड क्रमांक 2 साठी अंतिम पुकार. सत्यनारायण नवेगाव मातृछाया कोरडूस, मातृछाया कोरडूस वर्सेस सत्यनारायण नवेगाव ग्राउंड क्रमांक 2.
ओ हो, एकीच बल. प्रत्येक रसिकांनी स्वतःला झोकून दिलंय. काय रसिक वर्ग आहे हो, सुंदर. अलोट गर्दी, ही तर सुनामी आलेली आहे, कारण स्पर्धा सुद्धा तेवढीच ताकदीची आहे हो. सरपंच चषक माननीय सौ शिवानी विश्वास म्हात्रे यांच्या माध्यमातून साकारलेली सरपंच चषक 2025. पुन्हा एकदा चढाईसाठी निघालाय मिथुन मोकल. माघार घेतोय. कधी कधी माघार सुद्धा महत्वाची असते हो. हो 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 हो, बोनस प्लस पॉइंट.
चला सत्यनारायण नवेगाव मातृछाया कोरडूस ग्राउंड क्रमांक 2, ग्राउंड क्रमांक 2 साठी अंतिम पुकार. सत्यनारायण नवेगाव मातृछाया कोरडूस.
या सुद्धा खेळाडूचा बदल आली ते छान आहे. ओ हो, कोपरा रक्षक काय क्षेत्ररक्षण केलेलं आहात हो आपण, सुंदर. प्रत्येकाची स्किल असते मित्रांनो, मेहनत असते. तुम्ही एक वर्ष मेहनत कराल, पुढच्या वर्षी तुम्हाला वाटेल हे क्रिकेट आहे, तसं नाही मित्रांनो. प्रत्येक वर्षी मेहनत करावी लागेल. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, नाही मेहनत तर करावीच लागेल. मेहनतीचे काटे एवढे टुकतील ना मित्रांनो की सांगू सर. पुन्हा एकदा यश पाटील, नावामध्ये यश आहे, बघूया आपल्या संघासाठी काय भूमिका घेतो. बोनसचा अटेम्प्ट, बोनस. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, मग बोनस कसे काय जाऊ शकतात? एवढी सोपी गोष्ट आहे काय 7 मध्ये बोनस मारायचं? अरे वाघाच्या जबड्यात घालून हात मोजतील दात. यश यश ओ
चला सत्यनारायण नवेगाव मातृछाया कुडूस, सत्यनारायण नवेगाव मातृछाया कुडूस ग्राउंड क्रमांक 2, तिसऱ्या राऊंडचा पहिला सामना.
आलो हो, आटोक्यात आलो.
अंतिम पुकार देऊन आपल्याला 10 मिनिटे झालेत. सत्यनारायण नवेगाव मातृछाया कुडूस.
तिसरा मैदान चालू होते. रोशन रेडर यशस्वी. एक गुण, एक गुण. पारदर्शकता बघा हो. शिवशंभो पाटणेश्वर, navatarun karavi, मरीदेवी धेरण, गणेश दिवला. गुणसंख्या बघा, दोन्ही गुणफलक बघा, 16-10, 16-9. इकडे तर 0-0 चालू आहे. आज जरा थंडी सुद्धा कमी आहे ना, बोलायला बरं वाटतं, परंतु या थंडीमध्ये सुद्धा हा कबड्डीचा थरा. रेडर हसराय, डिफेंडर हसराय, आंखों ही आंखों में इशारा कर रहा है. सतासे बोनस.
सत्यनारायण नवेगाव मातुच्या कोरडोस ग्राउंड क्रमांक 2 साठी आहे.
वाघ गरजण्यासाठी सुरुवात झाली आहे. हो हो हो,
त्यानंतर ग्राउंड क्रमांक 1 साठी अंबिका मलेकर हनुमान बोरवे. ग्राउंड क्रमांक 1 साठी अंबिका मलेकर हनुमान बोरवे. ग्राउंड क्रमांक 3 कालंबा युवक गडप श्री हनुमान बोरी. ग्राउंड क्रमांक 3 कालंबा देवी युवक गडप श्री हनुमान बोरी. ग्राउंड क्रमांक 4 चोंडेश्वरी कडसुरे कालभैरव बोर्जे. ग्राउंड क्रमांक 4 चोंडेश्वरी कडसुरे कालभैरव बोर्जे. चला 2 साठी सत्यनारायण नवेगाव मातुच्या कोडोस आपल्याला पुकार देऊन अर्धा तास झालाय.
चला चला पाठीराख्यानो चला. पंचांना कोणीही अपशब्द वापरू नका, विनंती आहे. आयोजकांकडून सूचना येत आहेत. ही स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह आहे, विसरू नका. ही कबड्डीची सुरुवात आहे, सर्वांना विनंती आहे व्यवस्थित खेळ खेळा मित्रांनो. दोन्ही संघ तुल्यबल आहेत, शिवशंभो पाटणेश्वर, navatarun karavi. तिकडे मरीदेवी धेरण, गणेश दिवला. तिकडे बाजी सज्ज झालाय खिंड लढवण्यासाठी मरीदेवी धेरण संघाचा. तर आमिर धुमाळ आपल्या संघाला काय नेतृत्व करेल?
सत्यनारायण नवेगाव मातुजया कोडोस ग्राउंड क्रमांक 2.
शांत रहा मित्रांनो.
लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घ्या. सत्यनारायण नवेगाव मातुच्या कुर्डूस आपल्याला शेवटली 2 मिनिटं पुकार देऊन अर्धा तास झाला आहे.
माझे नवेगावचे मित्र संजय म्हात्रे, आपण प्रेक्षकामध्ये आहात, कृपया आपण स्टेजवर यायचं आहे. आमचे कबड्डीवर प्रेम करणारे आमचे परममित्र संजय म्हात्रे नवेगाव, आपण स्टेजमध्ये यायचं आहे. आपला सत्कार आम्ही यथोचित करणार आहोत. विशू कोहली, संजय म्हात्रे यांचा सत्कार आपण करायचा आहे.
धन्यवाद. पुन्हा एकदा चढाईसाठी निघाला.
अंबिका मलेकर हनुमान बोरवे ग्राउंड क्रमांक 1 दुसरा पुकार. कालामध्ये युवक गणप श्री हनुमान बोरी ग्राउंड क्रमांक 3 दुसरा पुकार. चौंडेश्वरी कडसुरे कालभैरव मोर्चे ग्राउंड क्रमांक 4 दुसरा पुकार.
बोनस पॉइंट.
सत्यनारायण नवेगाव मातृछाया कुर्डूस आपल्याला 2 मिनिटं दिलेली आहेत.
संजय म्हात्रे नवेगाव. संजय म्हात्रे नवेगाव यांचा यथोचित सन्मान केला जाईल. विजयाचा शिवधनुष्य कोण पेलणार? विजयाचा शिवधनुष्य आज या मैदानावर कोण पेलणार पाहणं रंजक ठरेल. वारंवार चढाया करतोय, आक्रमकता सिद्ध करतोय मिथुन मोकल. जर क्षेत्ररक्षण झालं मिथुन मोकलला तर टाळ्यांचा गजर नक्की होईल. बघूया काय घडतंय. अतिशय सावध पवित्रा घेणारा खेळाडू आहे,
सत्यनारायण नवेगाव मातृछाया कुर्डूस, सत्यनारायण नवेगाव मातृछाया कुर्डूस चला ग्राउंड क्रमांक 2 वर.
अनेक वर्षाचा अनुभव. कारावी संघाचे कोपरा रक्षक छान तयार झाले, परंतु आता मात्र कोपरा रक्षकाला टिपला गेला. कारावी म्हटलं तर नागेश पाटील, संतोष पाटील.
सत्यनारायण नवेगाव मातृछाया कुर्डूस शेवटला 1 मिनिट. सत्यनारायण नवेगाव मातृछाया कुर्डूस आपणासाठी शेवटला 1 मिनिट.
नवेगाव मातृछाया कुरडोस, नवेगाव संघ हजर होत आहे. मातृछाया कुरडोस आपण मैदानाकडे यायचंय. ओमकार पिंगले आपला संघ घेऊन आपण मैदानाकडे यायचंय.
चाय मध्ये गोडवा आहे हो.
मातृछाया कुरडोस आपल्यासाठी शेवटला 1 मिनिट. ओमकार पिंगले आपण आपला संघ घेऊन ग्राउंड क्रमांक 2 कडे यायचंय. ओमकार पिंगले.
20-14 असा गुणफलक, 6 गुणांची आघाडी navatarun karavi संघाकडे आपणास पाहायला मिळतोय.
मातृछाया कुरडोस, मातृछाया कुरडोस आपल्याला वारंवार पुकार देतोय.
19-17 मरीदेवी धेरंड विरुद्ध झुंज देतोय गणेश दिवलांग.
सिद्धार्थ विकास पाटील यांनी रवींद्र म्हात्र्यांशी संपर्क साधा. सिद्धार्थ पाटील यांनी रवींद्र म्हात्र्यांशी संपर्क साधा. स्टेज जवळ यायचंय. मातृछाया कुरडोस,
निघालाय ग्राउंड नंबर 4 वर प्रतीक धुमाळ.
मातृछाया कुरडोस.
20-17. मातृछाया कुरडू चला मित्रांनो, जवळजवळ भरपूर पुकार झालेले आहेत, लवकर या. येतील संघ, येतील, आलेले आहेत. धन्यवाद.
आलेले आहेत. धन्यवाद.
आणि तयार राहायचा, अंतिम पुकार देत आहोत. अंबिका मलेगर हनुमान बोरवे ग्राउंड क्रमांक 1 वर, ग्राउंड क्रमांक 3 वर कालंबादेवी युवक गडप श्री हनुमान बोरी, ग्राउंड क्रमांक 4 चोंडेश्वरी कडसुरे कालभैरव बोरजे.
1 आणि 4 वर अतितटीच्या लढती चालू आहेत. गुणफलक 20-14 21-17. बघूया चढाईसाठी आमिर धुमाल ग्राउंड नंबर 4 वर चढाई करतोय. 7 विरुद्ध 1 सावध पवित्रा. बोनस पॉइंट ऑन आहे. बघूया क्षेत्ररक्षण करण्यास सज्ज झालेला असा हा मरीदेवी धीरण कोपरा रक्षक बाजी आणि खरोखर मध्यरक्षकाला टिपण्यात यश आलंय ते आमिर धुमालला आपले अनुभवपणाला लावतोय. Experience is the best teacher याचं ज्वलंत उदाहरण पाहायला मिळालं. मित्रांनो, तिसऱ्या फेरीला सुरुवात होते म्हणजे जवळजवळ आपण 16 मध्ये आवडलेलो आहोत. होतील सामने संपायला 5 वाजतील. आता आलोच आहोत तर बघूनच जा, व्यवस्थित सकाळी प्रवास होईल. यश पाटील हुलकावणी दिली. या युद्धात पराभूत कुणाच्या वाटेला? आपण आधुनिक अभिमन्यू आहात. समोर जे चक्रव्यूह आहे हे तोडण्यासाठी आहे, हे विसरू नका अभिमन्यू. चढाईसाठी राहुल मोकल 6 नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू. अंगाने सडपातल बांधाय, परंतु ध्येय काय उत्तुंग आहे. प्रत्येकाच्या मनात स्वप्न आहे आजचा सरपंच चषक आपल्या गावात जाईल. सुरुवात चांगली झाली तर अजून तर किती बाकी आहे. हो हो हो, राहुल मोकल जसा काय सुरेंद्र नाडा हो, काय अँकल फेविक्विक सारखा चिपकून राहिला आणि रोखला गेला यश पाटीलचा वारा. हा मिथुन मोकलची चालाकी आहे हो, ही ओळखली आहे. परंतु मिथुन मोकलला क्षेत्ररक्षण नाही झालं पाटणेश्वर संघाकडून, ते सुद्धा होईल होईल आणि झालं.
लाजवाब. तिकडे धुमाकूल घातलाय ग्राउंड नंबर 4 वर गणेश दिवलांग मरीदेवी धीरण कमबॅक करतोय. 22-16. vicky thakur मैदानात चमकेल यातील मात्र शंका नाही. एकतर्फी सामने कुणाला आवडतात हो? जेव्हा अशी घासाघीस होते ना तेव्हा सुद्धा तेव्हा आम्हाला बरं वाटतं. एवढ्या थंडीमध्ये आम्ही आलेलो आहोत हे विसरून जमणार नाही. 5-1, 5 मध्ये गुणसंख्या मिळवणं म्हणजे कठीण काम आहे. हा चढाईपटू बघा किती खोलवर घुसतो. टिपलाय टिपला आणि मात्र बाद होतोय. 23-16. इकडे मातृछाया कुरडूस संघाकडून चढाईसाठी अदनान औसेकर आपल्याला पाहायला मिळतो. आमिर धुमालला थांबवलं. हा टर्निंग पॉइंट असणार. गुणफलक बघा 22-21, सॉरी 23-21, 2 गुणांची आघाडी आहे. यश पाटील संजीवनी घेऊन जाणार का आपल्या संघासाठी? हो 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 हो. गंगा जमुना वाहिले असतील आता मात्र पाठीराख्यांच्या डोळ्यात. मध्यरेषा भेदणार. उचल भांगडी झालेली आहे यश पाटीलची. किती खोलवर? थांबा हो थांबा, तुम्ही हसताय ना बरं वाटतं. हल्ली जो तो प्रत्येकाला रडवायला निघालेला आहे, हसलं तर बरं वाटतं. छान.
24-18, 6 गुणांची आघाडी कारावी संघाकडे. अशी माघार घेऊन जमणार नाही शिवशंभो पाटणेश्वर. तुमच्यामध्ये ती धमक आहे, तुमच्यामध्ये ती अद्भुत शक्ती आहे. vicky thakur तिकडे मरीदेवी धेरण संघाचा पारड जड दिसतोय. लोण्याचा बोजा मला वाटतं पडलेला आहे. आणि 27-21 दीपक कासारे बघा मित्र, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद. लाजवाब सामना झाला. मरीदेवी धेरण गणेश दिवला.
चला ग्राउंड नंबर 4 साठी चोंडेश्वरी कडसुरे कालभैरव बोरजे अंतिम पुकार.
ग्राउंड नंबर 1 सुद्धा यशाकडे वाटचाल.
ग्राउंड क्रमांक 4 साठी चोंडेश्वरी कडसुरे कालभैरव बोरजे अंतिम पुकार. तसेच अंबिका मलेगर हनुमान बोरवे ग्राउंड क्रमांक 1 साठी अंतिम पुकार. ग्राउंड क्रमांक 1 साठी अंबिका मलेगर हनुमान बोरवे अंतिम पुकार. चला अंबिका मलेगर हनुमान बोरवे ग्राउंड क्रमांक 1 साठी, ग्राउंड क्रमांक 4 साठी चोंडेश्वरी कडसुरे वर्सेस कालभैरव बोरजे. चला सर्व संघांनी अंबिका मलेगर हनुमान बोरवे चोंडेश्वरी कडसुरे कालभैरव बोरजे.
जो सामना झाला मरीदेवी धेरण विरुद्ध गणेश दिवला, यामध्ये मरीदेवी धेरण संघ हा विजय झालेला आहे. विजय संघाचं अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक. जो सामना झाला शिवशंभो पाटणेश्वर navatarun karavi, यामध्ये navatarun karavi संघ 8 गुणांनी विजय झाले. धन्यवाद. चला अज्ञान अवसेकर चढाईसाठी निघाले. ग्राउंड नंबर 2 वर चढाई करतोय. एक जबरदस्त खेळ त्याच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना पाहायला मिळतो. त्याला प्रत्युत्तर असेल एकडवी झुंज देत असताना
चला ग्राउंड क्रमांक 1 साठी अंबिका मलेगर हनुमान बोडवे आपल्याला पुकार देऊन 5 मिनिटं झालेली आहेत. अंतिम पुकार देऊन 5 मिनिटं झालेली आहे, आपण ग्राउंड मध्ये आलात नाही. चोंडेश्वरी कडसुले कालभैरव मोर्चे.
मातृछाया कडूस सत्यनारायण नवेगाव. खरोखर मी नक्कीच कौतुक करेन सत्यनारायण नवेगाव संघाचं. हा नवयुवकांचा संच आहे, हा गुच्छ आहे, हा ताफा आहे. सुरुवात छान केलेली आहे, प्रयत्न सुद्धा छान आहे, मेहनत दिसते या खेळाडूंची. भल्या भल्या खेळाडूंना खरोखर त्यांनी धूल चारलेली आहे आणि एक कडवी झुंज देतोय. चांगला असा हा टीमवर्क यांचा पाहायला मिळतो.